नमस्कार मंडळी, साई सकाळ.
आहे याच्यात किती हिंमत आहे ती मी आज पाहणार आहे.
जेवढा विकतचा मागवलं ना त्याच्यामध्ये नुसते ऑफर शोधून फुकटच खायला घातलंय.
नाही रे बाबा, नाही.
आहे ना मग एक एक याच्यात आहे ना. एक याच्यात आहे ना.
त्यांची आत्तापर्यंतची जी वाटतंय सगळ्यात मोठी ऑर्डर असेल मला तरी वाटतंय आजच्या दिवसाची.
अन टोपीवाला धोतरवाला भैया घालून दाबून बघतोय चिकू टोपीवाला.
एवढा खतरनाक आज वाचलं ना, गाडीची जी स्टेपनी होती ना ती डायरेक्ट पडली आहे खाली रोडला. नमस्कार मंडळी, साई सकाळ. आणि आपला आता शिर्डीमध्ये दिवस दुसरा म्हणजेच रात्रीचा, सकाळी उठलो आता. आणि आता जे आंघोळ वगैरे झाले, कपडे वगैरे चेंज करायचे आहेत. आता नक्की कुठे जायचे ते माहीत नाही. ते मग आता एक म्हणजे दोन तीन असे प्लॅन आहेत, फार्म हाऊस किंवा मग दुसरे कुठे. तर बघूया कुठे जातोय. सगळे झोपल्यात आता, वाजले सात साडेसात झालेत, म्हणजे आंघोळ वगैरे झाले. रोजचा रुटीन आहे आपला, सातला उठायचं, साडेसातला आंघोळ, त्यामुळे लवकर आंघोळ वगैरे आपली झाले. आणि ही अशी बघू शकता टेरेस आहे, इथे समोर रूम आहे डायरेक्ट आपला. आणि ही जागा आहे सगळी. वेट वेट वेट, हे बघा इथून खाली हे पाणी पाणी येतं इथून पाणी. तर अशा काही प्रकारे आपली रूम जी आहे ती आहे. आणि चला बघू कुठे जातो ती अपडेट तुम्हाला देईच देईलच मी, तर वेट करा जरा. हे बघा
बहिया में कसी के सैया मारे
मोस्ट फेवरेट सॉन्ग.
राजा राजा राजा
येवा ना सज्जन भाऊ झोपलाय, रात्री अख्खी गाणं झोपलाय.
सैया.
या मान्या.
चला झोपायला. चला, गुड नाईट.
आहे याच्यात किती हिंमत आहे ती मी आज पाहणार आहे. एक मिनिट रमण्याची पावर तुझ्यात नाही, तू दोन मिनिट काय रमणार?
ए रिलेटेड सॉन्ग.
बघून बाईचा हिस्सा तू खाली गळून पडणार. लय रात्री झोपेत यान गोदडी भिजवली मुतानी. चांगल्या वाचून झोपलाय.
चला आता आपली आंघोळ वगैरे झाले, नाश्ता करून झाला, रूम मध्ये आणला होता आणि चाललोय आता बाहेर जरा फिरायला कुठेतरी. बघू आता मंदिरात वगैरे जाऊ, मुखदर्शन घेऊ आणि मेन आपला उद्या दर्शन घेऊ. चला जाऊया मंदिरात. अजून दुसऱ्या कुठेतरी जायचा प्लॅन आहे, बट बघूयात ते आता, ते दुपारी आहेत जरा. तो चला. मोठी माणसं, रील स्टार बाबा बाबा यांची ओळख बघा. एका ओळखी डायरेक्ट मॅकडी मॅकडी फोटो काढायला आले त्यांच्याजवळ.
आला का बर्गर फुकट आला?
आलोय जरा मॅकडीला, आता थोडंफार काहीतरी खातो. चला,
झालं का रे तिथे? म्हणजे फुकट का?
जेवढा विकतचा मागवलं ना त्याच्यामध्ये नुसते ऑफर शोधून फुकटचंच खायला घातलंय.
हा ना, त्याला तीन.
जेवढे विकतचे आम्ही मागवलेले ना त्याच्यापेक्षा डबलनी फुकटचे खायला घातले ते बघा. नुसते नवीन ज्यांचे ज्यांचे नवीन लॉग इन आहेत ना त्यांना नुसते फ्रीचे आले. तर आता मागवते जमते, पोट टाईट होत आलाय, पण पोरं काय थांबत नाही आमची, नुसते ऑर्डर ऑर्डर मारतात,
बियांच्या
नुसते उलटे सोडून नुसते फुकटचं खायला गेले. कॅमेरा खायला लागेल.
माझी रे फुकट नाही माहिती का फ्री आहे आपली.
हा
काय रे?
नुसता फुकट नुसतं. ए, थांब ना, थांब ना. मॅटर झाला, मॅटर झाला, पेमेंट होत नव्हतं. हे फुग
पेमेंट करायचं तिला सोडून बस इकडे तिकडे.
माझ मॅटर झाला.
बरं, मला त्या पन्नास रुपये एक बर्गर आणि कोक देते.
घ्या.
हा.
चालेल चालेल, तुम्ही बोलाल तसं.
पन्नास रुपये राहते ना आता माझ्याकडे.
तुमचा कुठे घाटा होता द्या ना.
पन्नास द्या रिटर्न देते पण.
अरे, अजून तुला एक आलू घ्यायचा ना आता.
तो तुमच्याकडून द्या ना एक.
तू तुमच्याकडून ना दे ना,
हम्म घरचंच आहे हातात.
तुमच्या कुठे काय जाते, तुमच्या कुठे काय जाते?
काय नाही.
फोर्टी नाईन मध्ये एक बर्गर आणि कोक दिला मी तुला.
हा झालं, पन्नास आमचं घे पन्नास.
हा, झालं ते फिफ्टी मिटलं. पन्नास पन्नास राहते. मग तुला अजून एक आलू घ्यायचा.
तो फ्रीमध्ये ना द्या ना, द्या ना, द्या तुम्ही द्या.
कस काय? नाही रे बाबा, नाही येणार काय.
आहे ना मग एक एक याच्यात आहे ना, एक याच्यात आहे ना, नाही, आहे ना ते एक एक एक
कोणाकडे तरी जा. नाही ना, ते नाही. पन्नास रुपये मला घ्यावाच लागेल.
पण ते ते
आता ऐका ना, तुमच्याकडून पन्नास तर दिलंच ना आता, मग त्याच्यामध्ये घेतलं माझा एक फ्री द्या ना बरं.
हं. आहे ना, पाचशे पन्नास रुपये आहे ना तुमच्या माझ्याकडे.
नाही नाही नाही, ते द्या ते रिटर्न.
टक्के पैसे आले ते दहा पण नाही, शिप माझी नाही रे.
नाही नाही नाही, आता ते तुम्ही
ते ते राहू दे,
नाही रे दादा.
नाही तुम्ही दिलं ना, तुम्ही दिलं ना.
बाकीचे बघा, बाकीचे क्लेम करा आपण.
तुझ्याकडे आहे का भाऊ पॉईंट बघू?
काय पाहिजे तुला?
चिकन सर्व
कुल्फी. सॉफ्टी नाही पाहिजे तुला, कुल्फी पाहिजे.
कोक फ्लोट देऊ का?
ऐका ना, नाही फ्री फ्री देतील ना ते.
कुल्फी पाहिजे याला.
ऑनलाईन आहे का?
कुठेच नाही देत ते कम, ते कंटाळले आम्हाला, ते आता फ्रीमध्ये देत नाही आम्हाला. कंटाळले बिचारे, ते डायरेक्ट पैसे मागायला लागले. एवढा फ्रीमध्ये खाल्ले आता. अरे ते डायरेक्ट बोलते पैसे द्या. फ्रीमध्ये एवढा खाल्ला का ते बोलते डायरेक्ट आता पैसे द्या बोलते, देत नाही फ्रीमध्ये आता.
ती गाडी वापस किती?
फ्री असला तरी देत नाही आता, नाही देत.
कोणती? मिलिंद
चला चला, आता हे केचप राहिला तोच खायचा.
अरे आपल्याला कोक कमी दिला माहिती.
त्यांची आत्तापर्यंतची जी वाटतंय सगळ्यात मोठी ऑर्डर असेल मला तरी वाटतंय आजच्या दिवसाची. आम्ही एका वेळी सगळ्यांचे मिळून तीस ते पस्तीस बर्गर सगळ्यांचे मिळून आणि कोक येते चाळीस ते पन्नास कोक सगळे मिळून एकदम खाल्लेत.
अजून येतो ना अभि आत्मा बुकिंग केला येतो धप्पा.
म्हणजे त्यांचा आजचा प्रॉफिट आणि घाटा पण झाला. त्यांच्या आम्ही फ्रीमध्ये पण मागवलं आणि अजून फ्रीचे शोधतो आम्ही इथे.
मग आता पंचवीस पंचवीस
फुल राडा केला इथं. हे किती पेला तू?
पंचवीस पंचवीस.
किती पेला?
पंचवीस.
हे अर्जुन किती कोक पेला? हे बायल्याच आहे. अभि अभि किती आहे? सात. सात. बाईचा रेकॉर्ड आहे आजच्या दिवसाचा सात. मिलिंद हे बघा, एकटे एकट्यानी वाघांनी नऊ बर्गर खाल्लेत.
मी
एक एकटे. आता अजून दोन यायचे बाकी आहेत, म्हणजे चाळीस एक बर्गर होऊन जातील आजच्या दिवसात.
मिलिंद होय, चल ना उचल ना ऑर्डर आपली लवकर.
अरे पंचवीस कोक आणि पंचवीस बर्गर झाला आपला.
या उचल लवकर.
नाही नाही जास्त आलं.
तर मला
ना
चला असेच अजून येतात ऑर्डर आमच्या, तुम्हाला दाखवतो जरा.
पोट भरलेलं आहे आमचा.
तरी आमच्या बघा, कोटा रिकामा आहे अजून माझा, जीव बारीक आहे पण.
अजून ऑर्डर चालू आहे.
हे बघा अजून ऑर्डर चालू आहेत, शोधतोय.
आपल्याला नाही ना वॉर्निंग आली.
थांबा जरा. आता मॅगडीचं आमचं झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो आम्ही स्टारबक्सला.
हे थांबा थांबा, संजय मी थांबा आता मूडमध्ये येतो. ए, ये ना.
नाही नाही जरा संध्याकाळी येऊ आम्ही.
चुम्मा.
तो भिकार आहे.
या मोडा
ए,
या मोडाले.
कसं सांगू तुम्हाला राती खून आला, कसं सांगू तुम्हाला ढस ढस रडू लागली हो, ढस ढस रडू लागली हो. विसरून जा रे मला माझ्या दिलबरा, आज मला हळद लागली.
ए अभि काय नाही लागलं ना. ए काय लाईट लाव ना, लाईट लाव, लाईट लाव. ए लाईट लाव, लाईट लाव ना. ए अर्जुन लाईट.
ए राजा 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 करे जमे समाजा, उठाल तनी कोरा भेटाई खूबे मजा। ए राजा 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 करे जमे समाजा, उठाल तनी कोरा भेटाई खूबे मजा। बहिया में कसी के सैया,
सैया मार डाला रे।
बहिया में कसी के सैया, मारे लो कचा।
करण
बहिया में कसी के सैया, बहिया में कसी के सैया मारे लो कचा कच कच कच। बहिया में कसी के सैया मारे लो कचा कच कच कच।
नाही कॉपी करायची ना, खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची ना, समजलं का तुले?
अजून टाइम बघा, टाइम दाखव किती वाजलेत. पावणे दोन. रात्रीचे पावणे पावणे दोन झालेत आणि आम्हाला रूमच्या बाहेर काढलंय, बाकीच्या आतमध्ये आहेत. घोडे झालेत आमचे घोडे.
लाईट बंद केला की सप्लाय बंद केला.
डायरेक्ट सप्लाय, रूमच्या बाहेर सप्लायच बंद केलाय. आतमधला काही रिस्पॉन्सच नाही आहे.
आम्ही तर आम्ही तर ते तर
लय होतो जीव वेडा, त्याच्या गळ्यामध्ये सोन्याचा तोडा, जानू माझा घेऊन फिरतो ब्लॅक घोडा.
नमस्कार मंडळी, शिर्डीमधला आपला दिवस तिसरा आणि आता फायनल आपण चाललो दर्शनाला. दोन दिवस दंगा मस्ती करून झालेले सगळा, अख्ख्या अंगाची वाट लागले आणि आता चाललो आहे दर्शनाला. दर्शन घेऊ आणि मग दुपारी किंवा संध्याकाळी निघू घरी यायला. बॅक टू होमचा प्रवास चालू. तर चला जाऊया आता. ऊन पडलंय तुमचं, अकरा साडे अकरा झाले आहेत आता आणि चाललोय दर्शन. चला मंदिराजवळ गेलो डायरेक्ट भेटतो आता. आणि काल सारखा आज पण आम्ही चाललोय मॅगडीला. काल धिंगाणा घातलेला नाही, आज पण जाऊन घालूया. चला दर्शन वगैरे झालं आपल्या मिनिमम. Let's go baby.
काय सेवा आपली?
Photo photo.
हे लावतो काय? चष्मा लावतो का?
नाही नाही.
लाव ना. फ्लेक्स. काल तुम्हाला सांगत बर्गरचे, तुम्हाला जरा खोटा वाटलं असेल, पण आता रियालिटी बघा. इकडे यांची ऑर्डर वेगळी आहे. हे दोघं बसलेत. आत्ताची किती आहे? पाच कोक आहेत, अं, पाच बर्गर आहेत. अजून किती यायचे आहेत? चार अजून यायचे आहेत. म्हणजे दहा पुरे करायचे आहेत त्यांचे. आमच्या टेबलवर अजून यायचे, ते आल्यावर पण दाखवतो वाटलंच तुम्हाला. थांबा जरा, वेट. Let's go guys. आता म्हणजे आपला झालेलं सगळं मॅगडीमध्ये खाऊन पिऊन झालं. आता निघतो डायरेक्ट घरी जायला, सॉरी रूमवर जायला. रूमवर गेल्यावर बघू, ठरवू आपण किती वाजता निघायचं घरी. आता वाजलं साडेबारा एक वाजलं, नंतर दोन तीन वाजेपर्यंत निघू आम्ही.
तुला कोण बोलला?
चाल, let's go. सिन्नरच्या पुढे जेवायला बसलोय आणि माझी एकट्याची मजा आले. हम्म हे पण नॉनव्हेज आले किती तिकडे बसले. त्या सगळ्यांमध्ये मी एकटा व्हेज आहे. नाद करते काय? पनीर मसाला रोट्या आहेत आणि बाकीचे ते तिकडे बसलेत सगळे. ताव मार ताव जरा पनीर मसाला. चला खाऊ दे जरा. सगळ्यांच्या पालख्या आमच्या पोचलेल्या आहेत. चालून चालून खातोय पण खायची आहे.
सोडायचं नाही.
चालून चालून हे बघा.
पोटभर जेवण झाले.
यो आहे एक गद्दार आहे मानतो.
मी व्हेज माणूस एकटा काय करणार आहे बिचारा मोबाईल. हे बघा, एवढी भाजी राहिली माझी एकट्याची. आता काय निघतोय जरा.
मला दाखव, मला दाखव.
काय बोलतोय तुम्ही? काय बोलू इच्छिता?
काय नाही. आवाज गेला गेला.
कॅमेरा कॅमेरा पण बाकी गप बसला. एवढा खतरनाक आज वाचलं ना, गाडीची जी स्टेपनी होती ना ती डायरेक्ट पडली आहे खाली रोडला. आणि इथं थांबले जरा, बघू दे. चाललो स्टेपनी आणायला आता. मागे जर गाडी असती ना तर कामच झालं आता. इकडे ये रे, हे हे, इकडे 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 घे. इकडे इकडे घे, इकडे, तिकडे नको रोडू.